काही अधिकाऱ्यांशी संगनमत करून या व्यक्तीनं त्या ठिकाणी खोटं नाटं करून रेकॉर्ड तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आज त्यांनी कायदेशीर बाबीचा अवलंब करून बेकायदेशीर मनगटशाहीने त्या ठिकाणी ताबा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या गोष्टीचा सर्व थरातून या ठिकाणी निषेध व्यक्त होत आहे आणि या ठिकाणी शासनाने लक्ष घालून तो त्वरित तो प्रश्न मिटवावा. अतिशय महत्त्वाची आणि सगळ्या परिसराचं श्रद्धास्थान असणारी ती जागा आहे, त्यामुळे शासनाने याच्यामध्ये त्वरित लक्ष घालून पुढील जो आमचा उद्रेक आहे तो थांबवण्याचा प्रयत्न करावा. जर त्याच्यामध्ये शासनाने लक्ष नाही घातलं तर मोठा उद्रेक या भागामध्ये होईल आणि मोठं आंदोलन त्या विरोधात या गावामध्ये उभारलं जाईल, एवढंच या निमित्तानं मला सांगायचं.
नमस्कार, मी सरपंच तुषार अर्जुन हिरवे, ग्रामपंचायत सुपे. आज सुपे गावाने उत्स्फूर्त अशा स्वरूपात बंद पुकारण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं की सुपे गावाची जी भुईकोट किल्ल्याची जागा आहे त्या जागेमध्ये खाजगी लोकांनी दस्तऐवज गोळा करून तिथं ताबा घेतलेला आहे. सिटी सर्वेच्या रेकॉर्डनुसार त्यांचा तिथं अधिकार आहे, त्यांनी तिथं ताबा घेतलेला आहे, ते कागदपत्र पुढे केलेले आहेत. परंतु मूळ विषय येतो की जुनी किल्ल्याची जागा जी होती, ज्या ठिकाणी किल्ला होता त्या ठिकाणचे दस्तऐवज बदलण्यात आलेले असून त्या संदर्भातली जे काही कागदपत्रांची माहिती गोळा करण्याचं ग्रामपंचायत काम करत आहे आणि सर्व माहिती गोळा करून आपण त्या पद्धतीमध्ये न्यायालयामध्ये त्याची दाद मागणार आहोत. त्यामुळे आजचा बंद हा ग्रामस्थांनी उत्स्फूर्त एकत्र येऊन केलेला आहे आणि त्याला सर्व भागातून पाठिंबा मिळत आहे. लवकरच ह्याच्यामध्ये प्रशासनाने देखील लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा अशी प्रशासनाला मी विनंती करत आहे.
नमस्कार, मी सुनील शशिकांत राजे भोसले, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा सुपे परगणा प्रमुख. तर आज जसं म्हणजे मला इथं आल्यानंतर स्वराज्यावर जसं संकट यायचं तसं आज ह्या काही सज्जन लोकांनी सगळं संकट आणल्यासारखंच मला असं समोर दिसायला लागलं. आणि ते एवढं अतिक्रमण, एवढी शिवरायांची ती जागा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली, परत त्यांचे सावत्र मामांना बी ते आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की शिक्षा बी इथं झाली. एवढं सगळं काय असताना सुद्धा हे तर करणाऱ्यांची डेअरिंगच कशी झाली ती मला बी काय समजत नाही. आणि आता माझी मागणी आता अशी राहील की त्वरित शासनाने त्याच्यावरील अतिक्रमण हटवावं आणि सरकार दरबारी आपले सगळे नेते मंडळी असतील, ग्रामस्थ सदस्य सगळे आपली सरपंच मंडळी यांनी ह्यांच्यासोबत मी बी आहे, सर्वांनी लक्ष घालून हे त्वरित सरकार दरबारी पाठपुरावा करून म्हणजे लवकरात लवकर काढण्यासाठी आपण प्रयत्न करू. आणि ही गोष्टीसाठी अतिक्रमणासाठी परत ह्याचे सुशोभित करण्यासाठी माननीय राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा, परत माननीय खासदार श्रीमंत छत्रपती, परत राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबा, भोसले यांनी सुद्धा सर्वांनी म्हणजे कलेक्टर, तहसीलदार साहेब, प्रांतसाहेब यांच्याकडे सुद्धा म्हणजे त्यांना म्हणजे सूचना सर्वांना दिलेल्या आहेत. तरी मी सगळ्यात आभार मी सर्वांचं सुपे परगण्यातील ग्रामस्थांचं मानतो की त्यांनी आज एवढा कडकडीत बंद पाळलाय की मला म्हणजे त्यांचा खूप हेवा आणि एवढा त्यांचा पाठिंबा. आता एवढं काम होईपर्यंत सर्वांना मी आव्हान करतो की असाच पाठिंबा आमच्या पाठीशी राहू द्या, हीच माझी विनंती सर्वांना. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.
मी BK Hirve, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी सरपंच, 1993 ते 1998 या काळामध्ये मी सुपेगावचा सरपंच होतो. आम्ही लहानपणापासून शाळेत असताना त्या ठिकाणी किल्ल्याची अशी जागा भव्यदिव्य होती. तदनंतर काही लोकांनी, काही मंडळींनी बऱ्याचशा ही जी माती होती, ही माती ती बांधकामाला सुंदर होती की त्याच्यामुळे ते सिमेंटला सुद्धा भारी जात होती आणि बऱ्याचशा लोकांनी वाड्या वस्तीवरची याची माती नेलेली आहे. आणि हा भुईकोट किल्ल्याची जी जागा आहे ती गावानं आजपर्यंत जतून ठेवलेली आहे. 1976च्या दरम्यान तुमचा सिटी सर्वे झाला, त्या सिटी सर्वेमध्ये गडबड होऊन काही लोकांनी त्या ठिकाणी स्वतःची नावं लावली आणि ते आजपर्यंत नंतर सुद्धा थांबले. आणि आत्ता तुमच्या लक्षात त्यांच्या असं डोक्यात आलं की आता आजूबाजूला कुठेही पाठीमागच्या काळामध्ये बाजार मैदानावर सुद्धा असं खेळ झालता आणि तिथं सुद्धा तो खेळ हाणून पाडलेला आहे. आणि इथं सुद्धा जी महाराजांची जागा आहे या ठिकाणी आम्ही काही होऊन देणार नाही. मी असेल, गावचे नागरिक असतील, आम्ही सर्वजण गेल्या 4-5 दिवसामध्ये दादांना भेटलेलो आहे baramati त. त्या टायमांना दादांनी अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा या ठिकाणी जे व्यक्तींनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे. तर हे अतिक्रमण पाहून गावाने या ठिकाणी कडकडीत असा बंद निषेध पाळलेला आहे. तरी याच्यामध्ये शासनानं त्वरित लक्ष घालून ती केलेलं अतिक्रमण काढून टाकावं ही या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
शौकतभाई कोतवाल, माजी सरपंच सुपेचे. 93 पासून मी ग्रामपंचायतमध्ये आहे. त्या ग्रामपंचायत पण त्याच्या बी अगोदर मी कार्यकर्ता करत होतो. त्यावेळी भुईकोट किल्ला हा त्याच्या बी अगोदर आमची घरदारं सुद्धा मातीने आत्ता बी चालू आहेत घरं भुईकोट किल्ल्याच्या मातीने. त्या परगाण्यात सगळ्याला दुःख झालंय. आम्ही सुद्धा त्याला सांगितलं, बाबा हे करू नका तुम्ही, चांगलं नाही, तुम्ही पाप करताय, पाप करू नका, पाप केल्यामुळं तुम्हाला इथंच फेडावं लागतं. ह्या गोष्टी आमचे सुपेकर लहानापासून मोठ्यापर्यंत सगळे अख्खे 24 जातीची लोक आहेत. अगदी उपाशी राहायची बारी अशी त्यांची इच्छा आहे की बा आम्ही एक दिवस उपाशी काढू, 4 दिवस काढू, पण महाराजांच्या तिथं कुणालाही अतिक्रमण करून देऊ नका, नाही तर आम्ही उपोषण धरू, अशा लोकांचा सगळ्यांचा आव्हान आहे. ह्याचं आव्हान शासनाने जरूर लक्षात घ्यावं आणि तिथं आहे ते शिवाजी महाराजांचाच ही व्हायला पाहिजे. त्याच्यावर आरक्षण टाकलंय. तिथं दादा म्हणले तिथं मला सगळं गार्डन वगैरे करायचं आहे, महाराजांची मूर्ती ही करायची, म्हणजे ते झालेलं होतं, पण त्यांनी अचानक हा गाव झालेला आहे. त्याच्यामुळं सुपे ग्रामस्थ लहानाचे तर मोठ्यापर्यंत फार दुःखात आहे. हीच आमची विनंती. थोडक्यात लोकांनी ज्यांनी हे केलंय त्यांनी ही वाईट करू नये आणि पाप करू नये, आमची गावकऱ्यांची इच्छा आहे. तुमचा आम्ही सत्कार करू तिथं जर हे नाही केलं तर, पण उपयोग नाही. शासनाने हा लक्ष घालून एवढं त्वरित काढावं.
छत्रपती शहाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सुपे परगण्यात हा चुकीचं सगळं चाललेलं आहे. दोन धनदांडग्यांच्यासाठी गाव पूर्ण वेठीस धरलं जात आहे. हा भुईकोट किल्ला आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात जरी विचारलं गेलं की शहाजीराजांना मिळालेला परगणा कुठला, तर सुपे नाव हे प्रथम येतं आणि हा ऐतिहासिक वारसा आहे. तर आम्ही आज शिवजयंती जी 19 फेब्रुवारी साजरी केली जाते, तिथनं आम्ही बाकीचे सगळे गड किल्ल्यावर जातात, आम्ही पण गड किल्ल्यावरून ज्योत आणतो. पण ज्योत आणल्यानंतर पहिल्यांदा भुईकोट किल्ल्यापासून तिथनं मिरवणूक स्टार्ट करतो, ती इथं पुतळ्यापर्यंत आणतो. रात्री 10 वाजता इथं जेवण होतं आणि ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक असते. हे त्यांच्या लक्षातच येईना. हे स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी, हे देशपांडे कुटुंबांनी वैयक्तिक फायद्यासाठी ही नावं लावून विकलेली जागा आहे. हे त्यांचा पर्सनल विषय काही नाही आहेत. त्यांनी काय जागा वर आणली का खिशात तयार केली. ही जागा छत्रपती शहाजीराजेंची, शिवाजी महाराजांची, त्यांच्याच स्पर्शन पावन झाली. आज आमची मुलं सगळी तिथं तिथं असतात. आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम भरवतो, कधी क्रिकेटचं काय भरवतो, पण ते तिथं नाव हे छत्रपती शहाजीराजांचंच आहे, शिवाजी महाराजांचंच आहे आणि तिथं त्यांचंच नाव राहावं आणि ते कायमस्वरूपी राहावं. कारण काय होतंय, त्यातनं अर्ध जरी ते ही क्रीडांगण कमी झालं, भुईकोट किल्ला कमी झाला, तरी त्यात गावाचा काहीच उपयोग नाही. ते पूर्ण आहे जसंच्या तसा कंपाऊंड सकट आम्हाला जसं आहे तसंच छत्रपती शहाजीराजांच्या नावानेच आहे असं आम्हाला त्याचं सुशोभीकरण करून त्याचा उद्धार करायचा आहे. आणि ती गावासाठी जे इथं काय कुठल्या एका समाजासाठी काय नाही काय नाही, हे दोन दंडणगाण्याला माहिती असून त्यांनी मुद्दामून केलेला विषय हा. ह्याच्यात काय कोणाचा फायदा नाही, यांचा वैयक्तिक फायदा आहे. ह्यांना सगळं माहिती असताना यांनी डोकं चालवलेलं आहे. गावातल्या एकाही व्यक्तींनी डोकं चालवलेलं नाही. ते पूर्णपणे बाहेर गावचे नागरिक आहेत आणि ते त्यांच्या पद्धतीने त्यांचा फायदा कसा होईल ह्यातच त्यांचा फायदा बघतात. आणि त्यासाठी आम्ही सगळे मिळून रास्ता रोको, आमरण उपोषण करू आणि ती बी कायदेशीर मार्गाने सगळ्यांना साथ घेऊन सगळ्यांच्या मनात ते तसं करण्यात येईल. ह्यात काय कोणाचं वैयक्तिक एकट्याच नाही, इथं गावाचा सगळ्यांचा विषय आणि गाव सगळ्या उत्स्फूर्तपणे मनापासून सगळ्यांची इच्छा आहे तीच सगळी तयार करतात. ती सगळ्यांची ह्याने आम्ही पुढं नेत आहे. त्यात कोणाला तरी पुढं होऊन पुढं बोलावं लागतं, त्यानुसार आम्ही पुढं येऊन बोलत आहे.